आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील दर्जेदार केळीला आखाती देशांमधून विक्रमी मागणी. पंढरपुरात चंद्रभागेने इशारा पातळी ओलांडली. यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कांद्याची उगवण कमी झाल्याचा निष्कर्ष. आणि नागपूरची दिव्या देशमुख ठरली बुद्धिबळ खेळात विश्वविजेती. आता घडामोडी विस्तारानं. राज्यात उत्पादित केळीच्या निर्यातीमध्ये सोलापूर जिल्हा आघाडीवर राहत आहे. इथल्या दर्जेदार केळीला आखाती देशांमधून दिवसेंदिवस विक्रमी मागणी होत आहे. एकट्या माळशिरस तालुक्यातून दररोज 10 टन केळीची निर्यात Saudi Arabia, Dubai, Iran, Iraq, Oman यासह अन्य देशांमध्ये होत आहे. करमाळा तालुक्यातून देखील मोठ्या प्रमाणात केळीची निर्यात होत आहे. सरासरी प्रति किलोला 26 रुपयांपर्यंत दर मिळतो आहे. खानदेश, जळगाव, रावेर, वसमत, नांदेड आणि मुक्ताईनगर इथल्या केळीपेक्षा सोलापूर जिल्ह्यातील केळी अधिक उच्च प्रतीची आणि दर्जेदार असल्यानं निर्यातदार कंपन्या सोलापूर जिल्ह्यातील केळीला अधिक पसंती देत असून जळगावच्या तुलनेत सोलापूर जिल्ह्यातील केळीला प्रति किलो 2 ते 4 रुपये जादा दर मिळत आहे. केळीच्या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या निर्यातीमधून परकीय चलन सोलापूर जिल्ह्यात येत असल्यानं जिल्ह्याची पर्यायानं शेतकऱ्यांची समृद्धी वाढत आहे. उजनी धरणातून काल सायंकाळी 4 वाजल्यापासून भीमा नदीत 71,600 क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आला आहे. तर वीर धरणातून काल सकाळी 10 वाजल्यापासून 32,663 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. यातून भीमेकाठी पूरस्थिती निर्माण झाली आहे. पंढरपुरात काल सायंकाळी चंद्रभागेनं इशारा पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. काल सायंकाळपासून पंढरपुरात 45,000 क्युसेक इतक्या विसर्गानं चंद्रभागा प्रवाहित आहे. खबरदारी म्हणून चंद्रभागेचे सर्व घाट बंद करण्यात आले आहेत. नदीपात्रातील भक्त पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. गोपाळपूर इथलं विष्णुपद मंदिर देखील पाण्याखाली बुडालं आहे. चंद्रभागेची पाण्याची पातळी वाढत असल्यानं अंबाबाई पटांगण इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. नागरिकांनी चंद्रभागा नदी पात्रात जाऊ नये अशा सूचना तहसीलदार सचिन लंगोटे यांनी दिल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील सर्व धरणं 100% भरली आहेत. उजनी धरण 97.68% भरलं आहे. उजनी धरण प्रशासनानं खबरदारी म्हणून उजनीतून भीमा नदीत मोठा विसर्ग सोडला आहे.
पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीवरील 8 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे इथली वाहतूक बंद झाल्याचं प्रशासनानं कळवलं आहे. दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाचा जोर आजपासून ओसरणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. यंदाच्या खरीप हंगामात कांदा आणि सोयाबीन बियाणं निकृष्ट असल्याच्या तक्रारींच्या अनुषंगानं प्रत्यक्ष पिकांची पाहणी केली असता सोयाबीन आणि कांद्याची उगवण कमी झाली आहे. कांद्याची 30 ते 40% उगवण कमी झाल्याचं सिद्ध झालं आहे. त्याशिवाय तणनाशक फवारल्यानं ऊस पिकांचं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांना त्यातून मोठा आर्थिक दंड सोसावा लागत आहे. तक्रार निवारण समितीनं शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं मान्य केलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील जनावरांमध्ये लंपी या त्वचा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. या जीवघेण्या आजारानं शेकडो जनावरं बाधित झाली आहेत. दरम्यान बाधित जनावरांवर उपचार करण्यासाठी लागणारी औषधं खरेदी करण्यासाठी साधारण 14 लाखांची आर्थिक तरतूद करण्यात आली असून जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीनं तातडीनं औषधं खरेदी करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉ. नुकसान टाळण्यासाठी जनावरांना लस टोचून घ्यावी असंही डॉ. नरळे यांनी सांगितलं आहे. श्रावण महिन्यातील उपवासांच्या विविध पदार्थांमध्ये होणारी भेसळ रोखण्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूरच्या अन्न आणि औषध प्रशासनानं पडताळणीसाठी जिल्ह्यात 7 पथकं तैनात केली आहेत. ही पथकं भगर, साबुदाणा, शेंगदाणे, खाद्यतेल, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ यांची विक्रेत्यांकडून अचानक जाऊन तपासणी करणार आहेत. तपासणी दरम्यान भेसळ आढळल्यास संबंधित विक्रेत्यांविरुद्ध कोर्टात खटले दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार असल्याचं या विभागाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत उपकेंद्रांच्या सक्षमीकरणात नवीन वीजवाहिन्या, नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि क्षमतावाढीचं काम वेगानं सुरू आहे. सद्यस्थितीत 53 पैकी 44 उपकेंद्रात नवीन पॉवर ट्रान्सफॉर्मर तर 29 पैकी 28 उपकेंद्रांमध्ये पॉवर ट्रान्सफॉर्मरच्या क्षमता वाढविण्याचं काम झाल्याची माहिती महावितरण प्रशासनानं दिली आहे. पुढील वर्षात 16,000 मेगावॅट विजेचा शेतीला दिवसा पुरवठा करण्यात येणार आहे. कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करण्याची सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची मागणी यातून पूर्ण होणार आहे. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण ऐकता आहात आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून. नागपंचमीनिमित्त आज कर्नाटक सीमेवरील अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात सापांचे खेळ करण्याची शक्यता आहे. यावर वन्यजीवप्रेमी आणि वन्य विभाग यांचे लक्ष असणार आहे. सापाचे खेळ करताना कोणी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवली जाईल, मात्र महापौर भाजप पक्षाचा असेल, असं स्पष्टीकरण पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी काल इथं बोलताना दिलं. त्यांच्या हस्ते शहरातील साधारण 14 कोटींच्या कामांचा शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आमदार देवेंद्र कोटे यांच्यासह अन्य मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता मोहीम 5.0 हा शहर स्वच्छतेचा विशेष उपक्रम शहरात राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत काल लक्ष्मीनगर बाळे, भीमानगर सोरेगाव, रूपाभवानी, अक्कलकोट रोड हिंदू स्मशानभूमी आणि कोयनानगर देगाव अशा 5 ठिकाणच्या स्मशानभूमींची स्वच्छता करून साधारण इथून 18 टन कचरा संकलित करण्यात आला. स्वच्छता मोहीम राबल्यानं या स्मशानभूमींसह परिसर चकाचक झाला आहे. नागपूरस्थित महाराष्ट्राची 19 वर्षीय बुद्धिबळ युवा खेळाडू दिव्या देशमुख हिनं काल बुद्धिबळाच्या पटावर कामगिरी करत इतिहास घडवला. दिव्यानं महिला बुद्धिबळ विश्व करंडकाच्या अंतिम फेरीत भारताच्याच कोनेरू हम्पी हिला 2-5, 1-5 असं पराभूत करत विश्वविजेतेपदावर यशाची मोहर उमटवली. एखाद्या भारतीय महिला खेळाडूनं विश्वविजेता होण्याची ही पहिलीच वेळ आहे. या यशानंतर दिव्यावर देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शेवटच्या काही क्षणात संक्षिप्त घडामोडी. अक्कलकोटमधील A1 चौकातल्या फतेसिंह क्रीडांगणाच्या विकासासाठी 3 कोटींचा सौंदने इथं श्री संत सावता महाराज संजीवन समाधी सोहळा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात पार पडला. श्रावण महिन्यातील काल पहिल्या सोमवारी सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर मंदिरासह जिल्ह्यातील सर्वच शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. सलग 6 महिने रेशनचं धान्य न उचलणाऱ्या कार्डधारकांना रेशनचं धान्य आता कायमस्वरूपी बंद होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीटेक म्हणजेच शेतकरी ओळखपत्र नाही, त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळताना अडचणी येणार आहेत.
आता तापमान. कालचं सोमवारचं हवामान विभागाकडे नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 31.3 दशांश, किमान तापमान 22.6 दशांश. शेवटी पुन्हा काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील दर्जेदार केळीला आखाती देशांमधून विक्रमी मागणी. पंढरपुरात चंद्रभागेने इशारा पातळी ओलांडली. यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कांद्याची उगवण कमी झाल्याचा निष्कर्ष. आणि नागपूरची दिव्या देशमुख ठरली बुद्धिबळ खेळात विश्वविजेती. आणि याबरोबरच सोलापूर दिनांक मधील घडामोडी संपल्या. नमस्कार.